नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण वर्षभर टिकणारे मिनी पापड, तांदूळाचे मिनी पापड कसे बनवायचं ते बघणार आहोत. बरेच वेळेस आपण लग्न समारंभामध्ये अशा पद्धतीचे पापड हे नेहमी खात असतो. तर ह्या पद्धतीचे अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरी पापड कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान कलर, पुन्हा अगदी तोंडात टाकतात विरघळतील एवढे मऊसूत परफेक्ट असे आपले पापड हे तयार आहे. चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम काय करायचं, ह्या पद्धतीचं एक पसरट भांडं घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये 1 कप तांदूळाचं पीठ हे घालणार आहोत. लगेच त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमच्याभर नेहमीचा आपला खाण्याचा सोडा किंवा पापड खार हा घालायचा. सॉरी, अर्धा चमच्याभर इथे मी 1 कपसाठी अर्धा चमच्याभर पापड खार. जर आपल्याकडे पापड खार नसेल तर आपण खाण्याचा सोड्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर काय करायचं, ह्या पिठामध्ये ते पापड खार आणि आपलं मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नेहमीच आपलं नॉर्मल पाणी घ्यायचं आणि ते अगदी थोडं थोडं पाणी घालत आता आपण हे पिठाचं बॅटर तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. तर बरोबर इथे 1 कपसाठी आपल्याला 1.5 कप पाण्याचा वापर करायचा आहे. अजिबात जास्ती पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही. सर्वात आधी मी 1 कप वापरला आहे. त्यानंतर पुन्हा आणखी त्यामध्ये अर्धा कप पाणी घालून अशा पद्धतीचं बॅटर हे तयार करून घ्यायचं. जे तांदूळाचं पीठ आपण वापरलं आहे ते आपण तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, रेशनचे तांदूळ. आणि त्यानंतर काय करायचं, फॅनखाली किंवा उन्हामध्ये त्यांना वाळून घ्यायचं आणि आपलं नेहमीप्रमाणे अगदी बारीक असं त्याचं पीठ हे तयार करून घ्यायचं. तर आता आपलं अगदी परफेक्ट बॅटर तयार झालं आहे. बॅटरला शिजवण्यासाठी साईडला एका कढईमध्ये मी पाणी गरम करून घेतले. पाणी गरम झाल्यानंतर ह्या पद्धतीचं एक स्टँड ठेवायचं आणि त्यावरती आपलं ते भांडं ठेवून यावरती पुन्हा आणखी आपण भांड्यावरती झाकण झाकून देणार आहोत. हे झाकण यासाठी झाकतोय तर जे उकळतं पाणी आणि वाफ असते ती त्या पिठामध्ये ते पाणी पळवू नये म्हणून मी ते आधी झाकून दिलं आणि नंतरून आपण अशा पद्धतीचं झाकण झाकून मंद आचेवरती 15 मिनटं आपण ह्या पिठाला शिजवून घेतलं आहे. तर 15 मिनटानंतर लगेच झाकण उघडून तुम्ही बघू शकाल अगदी घट्टसर असा आपला पिठाचा गोळा तयार झाला आहे. म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं पीठ हे शिजून तयार झालं आहे. तर काय करायचं, आता आपण ही भांडं यामधनं काढून 2 ते 3 मिनटं आपण याला गार करून घेणार आहोत. 1 ते 2 मिनटं, 2 ते 3 मिनटं आपण याला गार करून घेतले. चमच्याने हे पीठ व्यवस्थित असं आपण मोकळं करून घेऊया. ते केल्यानंतर काय करायचं, एक ह्या पद्धतीची प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची. प्लॅस्टिकची पिशवीमध्ये लगेचच आपण जे शिजवलेलं पीठ आहे ते संपूर्ण आपण यामध्ये काढून घेणार आहोत.
तर पिशवीमध्ये आपलं पीठ आता आपलं काढून झाल्यानंतर काय करायचं, आता आपल्याला हे अगदी हाताला गरम लागेल म्हणून लाटण्याच्या सहाय्याने हे पीठ छान आता चोळून घेणार आहोत. जर आपल्याला पीठ हे गरम लागत नसेल तर हाताने देखील आपण त्याला चोळून घेतलं तरी काही हरकत नाही, पण जे लाटणं असतं ना ते लाटण्याने एकसारखं जे त्याच्यामध्ये थोड्याफार तरी गाठी तयार झालेल्या असतील त्या देखील व्यवस्थित त्या पिठामध्ये मिक्स होऊन जातात. म्हणून लाटण्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने पीठ छान चोळून घ्यायचं आणि आपलं पीठ चोळून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटं, 2-1 मिनिटभर आपल्याला चोळून घ्यायचं आहे, अजिबात जास्ती वेळ नाही. त्यानंतर फक्त यामधनं आपण छोटासा गोळा हा काढून घ्यायचा. राहिलेलं पीठ आपण त्या पिशवीतच राहू देणार आहोत, जेणेकरून आपलं पीठ हे गार होणार नाही. तर पापड लाटण्यासाठी मी अगदी पातळ अशी एक प्लॅस्टिकची पिशवी घेतली बारीक आणि त्या पिशवीला अगदी थोडंसं ब्रशच्या सहाय्याने आपण तेल लावून घेणार आहोत. आता आपल्याला हे पापड वर्षभर टिकवायचे म्हणून अगदी कमी तेल आपण वापरणार आहोत, त्यामुळे मी इथं अगदी थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यानंतर काय करायचं, हाताला देखील अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित गोळा हा तयार करून घ्यायचा. आता आपला पिठाचा गोळा तयार करून झाल्यानंतर हाताने थोडंसं छोटीशी पुरी याची तयार करून घ्यायची आणि नंतर आपल्याला हवा तसं जाड बारीक याचा पापड तयार करून घ्यायचा. तर मी अगदी बारीक असा याचा आता पापड हा लाटून घेते. जर आपल्याकडे मशीन असेल तर मशीनने देखील आपण याचा पापड तयार करून घेतला तरी काही हरकत नाही आणि लाटण्याने देखील अगदी सहज पटकन याचा पापड हा तयार होतो. तर अशा पद्धतीचा आपला पापड हा तयार झाला आहे. त्यानंतर लगेचच तुम्हाला काढून दाखवते. अगदी पातळ असा मी याचा पापड तयार करून घेतला आहे आणि लगेचच आता आपण यापासून अगदी छोटे छोटे मिनी पापड तयार करून घेणार. आता आपल्याला पापड हा कितपत लहान मोठा हवा आहे, तर हा आता आपल्याला थोडा मोठा वाटतोय पण सुकून अगदी छोटासा तयार होतो आणि पुन्हा आणखी तळल्यानंतर दुपटीने याचा आकारमान हा बदलतो. आणि लगेचच आपण अशा पद्धतीने काय करायचं, एक एक पापड हा काढायचा आणि जर तुम्ही उन्हामध्ये वाळवत असाल तर एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा आणि त्या कागदावरती एकसारखे व्यवस्थित आपण आता ह्या पापडांना रचून द्यायचं. एक्स्ट्राचं जे पीठ आहे आता आपलं कट करून झाल्यानंतर ते आपण काढून लगेचच त्याला देखील पिशवीमध्ये ठेवायचं, जेणेकरून आपलं पीठ हे गार होणार नाही आणि आपले एकसारखे छान पापड तयार करता येतील. तर अशाच पद्धतीने संपूर्ण पापड तयार करून घेऊया. तयार करून झाल्यानंतर मी एक मोठा प्लॅस्टिकचा कागद घेतला आणि त्याच्यावर टाकून 2 दिवस आता आपण याला वाळवून घेऊया. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले 1 कप तांदूळाचे कमीत कमी 150 ते 100 पापड आपले अगदी सहज तयार होतात. लगेचच आपण आता यांना तेलामध्ये तळून घेऊया. तळण्यासाठी साईडला तेल गरम करून घ्यायचं आणि मंद आचेवरती आपण आता हे पापड तळून घेणार आहोत. तर अगदी दुपटीने आपला जो पापड आहे तो तयार झाला आहे. तर बघू शकाल अगदी छान कलर देखील अगदी परफेक्ट त्याला आला आहे आणि जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा छान मऊ तोंडात आता विरघळतील एवढे परफेक्ट असे आपले तांदूळाचे मिनी पापड हे तयार झाले. कुठल्याही प्रकारचा आपल्याला तांदूळ वगैरे भिजून घेण्याची गरज नाही. जास्तीचा कुठलाही पसारा न करता, जास्तीचं कुठलंही मेहनतीचं काम न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने वर्षभर टिकणारे छान तांदूळाचे आपले मिनी पापड हे तयार झाले. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने पापड तयार करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील. मुलांना जर आपण असे छोटे छोटे पापड तळून सॉससोबत किंवा चटणीसोबत खायला दिले तर ते देखील अगदी आवडून मधल्या वेळेमध्ये ते खातात. तर अगदी छान असे परफेक्ट आपले तांदूळाचे मिनी पापड हे तयार. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला.